हे बघा, हा तो रस्ता दोन कोटी ऐंशी लाखाचा आणि नोव्हेंबर डिसेंबर तेवीस मध्ये बनला आणि चारच महिन्यात त्याची अशी अवस्था झाली. म्हणजे रस्त्याला कॅन्सर झाला का टीबी झाला का कोण निघाला आणि असा रस्ता का बनला? इनफॅक्टमध्ये रस्ता बनवताना रस्ता बनवताना त्याचे एस्टिमेट काढून ठेकेदाराला तसं वर्क ऑर्डर दिली जाते. आता ज्यावेळी कोणी पाटील नावाच्या माणसाला वर्क ऑर्डर दिले गेले असेल म्हणजे त्याला रस्ता बनवून पंधरा वीस टक्के नफा राहतो. पण हा रस्ता असा का बनला याचं कारण आहे, त्या बोर्डवर ज्यांची नावं आहेत ना त्या चोरांनी याच्याकडनं कमिशन घेतलं असेल. त्या ठेकेदारांनी सांगावं कोणत्या कोणत्या मंत्र्याने, आरामखोराने, आमदाराने कमिशन घेतलं, त्याचंही बोर्ड लावलं गेलं पाहिजे. जर समजा या ठिकाणी बांधकाम मंत्र्यांनी कमिशन घेतलं नसतं, पालकमंत्र्यांनी कमिशन घेतलं नसतं, आमदार भोळेने कमिशन घेतलं नसतं, तर हा रस्ता चांगला बनला असता. त्याचं कारण एकटा ठेकेदार एवढी पन्नास साठ टक्के चोरी करू शकत नाही. हा ठेकेदार या आमदारांना, या मंत्र्यांना, आरामखोरांना कमिशन देतो आणि ते पैसे या सिमेंटमधनं कमी करतो आणि म्हणून रस्ता खराब होतो, नुकसान आमचं होतं आणि फायदा या चोरांचा होतो. आणि म्हणून जळगाव शहरामध्ये सुरेश भोळे, गुलाबराव पाटील, गिरीश महाजन, तुम्ही तरी लोकांना उत्तर दिलं पाहिजे की हा रस्ता असा का बनला.